ए, ए, नीट थोडा लावा रे.
लाव
हा, बाकी आयो अंड.
आता एलर्जी एलर्जी
लय वाया.
Allergy allergy allergy. ऐकलं ना भाऊ आपलं.
ए, थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
बायानोने आतमध्ये लपतोय. दम असला तर एक एकटा जा वनले वन एकटाच.
एक एक बाहेर.
एकला भाऊ लागा.
एक टिकला होतो फक्त, एक टिकला.
टिकला बिकला नाही, कलरची अलर्जी आहे मला.
तू अलर्जी याला कवापासून अलर्जी झाली?
मुद्दाम करते रे तसं ते.
दम लागतो, मर- मर्द व्हायला दम लागतो बाहेर याला.
हा.
अरे ना बाया, थोडं एक टिकला लावतो बाया.
बायानोने बघ कड्या लावून घेतोय, बायानोने आतमध्ये लपतोय आधी.
पंगा सही लिया लेकिन आदमी गलत चुना तुमने. मी कलर नाही खेळू शकत.
अरे भाऊ, गोळी दे रे बाहेर, परत जबरदस्ती घुसावं लागेल.
येणारच नाही, काय जबरदस्ती, गेट बंद आहे, काय जबरदस्ती हा?
जबर- ए, हलक्यातच घ्या लागलाय रे.
हे काम करावं लागतंय काय की?
जावा की घरी, काय काम
भाऊ म्हणतोय लगा, भाऊ गोळीत लावून घे.
आम्हाला काम नाही, फक्त रंगपंचमीचं आम्हाला काम आहे.
काम धंदा आहे का नाही तर तुम्हाला? जावा.
रंगात लावायचा.
गोडून घे.
जावा रे, काम धंदा आहे का नाही तर तुम्हाला?
आम्हाला काम धंदा काय नाही.
अरे गोळीत गेले राहून.
अरे काम धंदा आहे का नाही तर तुम्हाला बाळा?
काम करावं लागतं काय ना मग?
जावा रे.
आता रंगपंचमी
अरे बाहेर ये रे तू कसं पळतंय बघ की लांब.
ये ना बाया, एक टिकला फक्त, एक टिकला बाया.
नाही रे, ए बाळांनो, जावा काम धंदा बघा, तुम्हाला दगड गाडी नाही बघा. साबणानं हानी द्या.
अरे बाया, टिकला लाव बाया.
काय लागा तुम्ही रिकाम टेकडं?
कसलं हाणतंय रे ती तर. हाणतंय, बायानोने लपतंय.
ए, दाद्या.
बाहेर बाहेर लागा तू.
दाद्या.
बारक्या लेकरांना भेटतोय.
जा जा घरी दादू दादू जा घरी जा.
बराबर आला बारका लेकरं बराबर आहे.
अरे
जा बाळा.
म्हणजे
बरं, थोडा लाव तू.
ए, मला रंगपंचमी खेळायला जाऊ निघा निघा.
दोन- अरे दोन दोन बोट.
एक बोट लागा अंगठा फक्त एक टिकला.
नाही रे दादा, टिकलाच लावायचा नाही मला, जा.
हा?
जावा तुम्ही, जावा.
बोलायचं नाही परत आम्ही लागा.
काय जावा लागा, जावा वगैरे बोर करणार का मला, जावा रंगपंचमी ते तिकडे खेळा.
लाव की.
जावा रे.
तू बाहेर येणार आहे का नाही?
ए नाही येत, निघ.
गाईच या बाहेर.
ए, ही घरात कुठून आली रे?
ए, ए, नीट थोडा लावा रे. हा, बाकी आयो अंड.
आता एलर्जी एलर्जी
लय वाया त्याचा.
चांगल्यावानी एक टिकलं.
लावून घेत होतो म्हणत.
ऐकलं ना भाऊ आपलं?
ऐकतच नाही.
अल्ला का?
त्याचं बघत होतो बळच आम्ही.
दादाची प्लॅनिंग आहे सगळी.
दादा मला सगळे पोरं गोळा करायची.
तुम्ही लागा नीट लागा, मला नीट आधी सांगायला असतं रे टिकला लावून.
तुला म्हणलेला का नाही चांगले म्हणे एक टिकला लावून घे.
तो ऐकलंच नाही आमचं.
हा?
पणा भाऊचा ये बाहेर ये बाहेर म्हणतोय तर.
भाऊ काय यायला तयारच नाही बाहेर.
लागा मग जाऊ द्या, माझं चुकलं म्हणायचं.
हा.
हा, इकडे इकडे भाऊ, इकडे भाऊ आज घे.
आता माझं वाटोळं झालं म्हणल्यावर सगळ्या गावाला रंग लावू आता.
चला चला
चला.
बाहेर या. मामा कट आणतात तळ्यावर ना हळूहळू.
नाही आता लावायला.
इकडे द्या तुम्ही अलीकडे पोरी.
शिऱ्या उगाच गोळा केला ते कशी उगाच लावला शिऱ्याने?
लागणार की नाही आता वरनं
धरा किती रे पाणी थोडे.
राहू दे त्याच्यावर. ए, थांब ए, पण
उलट कडक तर होते आम्हाला बेकार.
पुस्तीला लाव. नाही करत होती पाणी गेलं थोडं.
ए, पाणी घे रे. पाणी दे शंभू.
इकडे आणखी नीट बोल लागू दे मला. त्या वर्षी नाही.
ए, तिकडे होती.
थांब ए, तुला सोड. मी तुला लावणार नाही. फुटकीला बसला बघ ओरिजिनल. शेंडा का पाणी गेलं थोडं.
बस बस.
नाही थांब थोडं लावू दे थांब. थांब, थांब, थांब. थांब, आग तसं नसतं. हॅपी होली. ला, तरी किती नाही लागा. ए मामा कुठे गेला मामा? आणि ते आपल्याला लावायचं.
घेऊ का भाऊ
नाही. अयो भाऊ स्क्रबच करायला लागला तू माझा. स्क्रब येडा आहे का आता? बायको पार्लर शिकली म्हणल्यावर मला नाही. ए बाबा लय लागा बेकार लावला का कलर.
ए, इवर आहे, इथं.
थोडं टाक.
थोडं टाक, थोडं टाक रे. भास्कर, भास्कर.
काय काळ काय तुम्हाला लावणार नाही, लावणार काय कळणार आहे?
पांढरा, हा?
ए थांबा.
चिराग.
लाव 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 तसंच लाव, ओला आहे इथं ओला आहे, लाव. हा, राहू दे राहू तसंच राहू दे, भारी वाटतंय. हा, हे ओरिजिनल लागला कलर आता.
पेक्षा कडक माझ्याकडे आहे. त्याच्यामुळं
आणलाय मी बी ते पण म्हणलं परत काढावा मी
माझा सकाळ सकाळ आणतो बाबा. राहुल ए ए ए
ए,
आता लागला का बनवू
ए शंभे
कसलं वाटतंय भारी.
मी लावूनच घेणार आहे. काय म्हणता?
नाही बघ किती भारी दिसतंय.
काय केलं नाही?
काय लागा माणसं बिहून पळायची मग. कुठं तर
कुठं आहे त्या? दात राहिले की त्यांचं दात. हा, इमानदार बघ बरं. ओके.
दात घासा दात.
बस.
दात राहिलं दात.
कलर कुठे गेला?
I, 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 I. कशी दात घासायची ती.
ए पाणी पण पाणी दे रे.
कुठे पाणी?
नाही देऊन मरायचंय काय? ए दे पाणी थोडं.
काय झालं एवढं का तोंड गोष्ट केलं? लवकरच कसलाय तू तिकडे जा,
चला चला.
बाया मेकअप करायचं
इकडे
हे नका देऊ, नका देऊ,
असल्या
जा. म्हणजे आमचं देवाच्या अंगणात देवाला
नका देऊ, दे इकडं.
बस के अशी छान दिसत राहा.
बस.
ओके.
हे पटलं आपल्याला.
मस्त.
काय लावा लावा.
बघ किती छान दिसते.
मामा चाललाय. आपा आपा मामा गेला. अण्णा मामा, अण्णा मामा गप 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 पळा. अण्णा मामा गायब.
गेलं. इकत वाव, सुंदर दिसतोय.
आता कोणाला लावणार ती?
आप्पा आमचे आप्पा जान.
माझ्या डोळ्यात लागले, उठायला लागले हो मम्मी, मग पाणी डोळ्यात.
पाणी तरी घ्या मग.
ए पाणी दे थोडा.
मला द्या की इमानदारी. हो ताई या इकडं.
ए बाबा
राहिले होते सगळे झाले, हीच राहिले होते.
सगळ्याची अंडी पडली ती.
कलर कलर संपला.
अहो, थांबा बापा, कलर लावू द्या. अंडा आण. ए अंड अंड आण लवकर. दाद्या अंडा लाव तुझ्या हाताचा हाताचा लाव दाद्या. हो किती टाकला नाही तू थांब आता, तू मगापासून पळतोय हा.
काय
नाही, लावू दे लावू दे तसंच पाणी हे केलं दोन.
बिगर पाण्याचा दाद्या.
कसं दिसतंय ए राजा?
हा आता लावला का? मध्येच पळते मगापासून. आता कसा लावला?
पळून गेली
कुठे रे?
गेली पळून.
आता रडते काय की नाही?
ए,
चंदा धर हो. चंदा धर. पाणी दे, धर त्याला हातात.
पाणी दे बस.
गाव
आता ती गपचूप यायचं काम आहे.
का हो, वहिनी, असं असतं का कुठं? आम्ही किती
काय वहिनी राव, तुम्ही बी गपचूप यायचं असतं तर तुम्ही हा
वडतच आणलं नाही बघ, सोप्यावर खाली वडत.
ए
घ्या आता.
तुझी बाय.
कोण आहे?
ए पिल्या तो.
या तू का बस.
होय, मामा कसला वरण्याचा आई चक्कर यायला लागली काय? राखेल बिकेल होत नाही का ह्याच्यात?
नाही नाही, एक नंबर वायर आहे.
पेट्रोल ओतलंय.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन फोकस करो.
अयो, शिव एक नंबर दिसतो.
कॅमेरामॅन
ह्याला जर काय कलर लावला नाही लावला तर सेमच दिसतोय. कलर लावला काय नाही लावला काय?
कॅमेरामॅन फोकस करो.
हा बरं लावू द्या ना तर शिव्या आहे सगळ्यांना. हो का मी आई
कॅमेरामॅन फोकस करो.
धर. थांबा, आमच्या पिल्लूला एक टिपका लावू द्या. शिर्या शिर्या टिपका लावू द्या पिल्लूला. आमच्या पिल्लू शेटला बी लावू द्या कलर. पिल्लू शेट हॅपी रंगपंचमी पिल्लू शेट तुम्हाला बी.
ए! कुठं जातोय रे बाबा तू?
आनंदी आनंद चोही करे जिकडे तिकडे.
कुणाला धरलं काय
हो का दादा आहे बघा, ओळखू येते का?
स्वप्नीलला कुणाला धरलं काय गेलं पळत जाऊ.
चला ए चला,
ए ए, इकडं आण.
मामुली पण
आणि कोण राहिले रे? हा, ही राहिला.
काहीच ओळखू येत नाही. हा याला भारी बसलं बघा,
उभा करा की. हा
सुट्टीच नाही तो उभा करा.
<laughs>
ती वासच कळलं नाही मला बी काय.
पेट्रोलचा वास येतोय.
कोण राहिलं? हा, शंभू राहिला. शंभू, ए इकडे. दादा राहिला. शंभू रांडे.
नुसता हात बोडवा बेकार मध्ये माग ना उलटा बिलटा हात लावा की.
जा तिकडे घे.
चंद्रे चापेचा कॅन्सर केलता मी. तोंड गोळा की मारते साय मम्मी. बघू इकडे बघा, माझ्याकडे बघा.
ए, हे कोण आहे? ए, हे कोण आहे?
ए, तिला बोलव. मी स्वप्नीलचा लवकर ये. इज्जतीत. दशा लय हाय.
फक्त आजचा दिवस आहे, परत काय म्हातारी झाली आपण.
दादाची मॉम, दादा की मॉम तू गेली.
ए भाऊ हाय ए, या वर आपण थांबू की वर इथं.
कुठं?
ही थांबते खाली सगळी. मामा कुठं आहे? नाही आता तुम्ही मामाला खाली थांबा. ये का ना? नाही तू थांब थांब.
इकडे दे रे थोडा वारण्या.
ए, राहुल सोपान, तू बी खालीच थांब.
गेले दुसला काय लगेच दोन तुला परत लावायला लागले.
शिर्या शंभ्या ये वर. दादा ये वर. वामे ये वर.
ए दादा, दादा स्वप्नील दादा किती क्यूट दिसते.
ए, ए, पिल्ला, पिल्ला गप.
स्वप्नील लय रिकामा आहे रे. लय हा- लय वाकडं तोंड करतो.
एवढं एवढं नुसतं असं.
हा, एवढं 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 फक्त. वाव, किती क्यूट दिसते.
हा, वामा इकडे ये. शिर्याच्या पलीकडे. ए, या तुम्ही थांबा इथं, चला. ए, पिल्या, अरे गप की यायला का तू? ए, बरं घे, चला, घे.
ए, आम्ही बाहेर कुठे येऊ?
सोड त्याला, कुठं जाईल तिकडे जाईल.
चल कुठे येऊ?
ए सोपान, वहिनीला बोला फोटो. वहिनी या फोटो काढा. ए राहुल मामा या लवकर फोटो काढाय.
इकडे. कुणीकडे बाबा?
हवा का इथं आहे?
ज्याची त्याची माणसं त्याला
खाली अहो, नको, अहो, परत वर जावं लागतंय.
अवघड आहे.
अहो, लय मामा.
हा, ओके.
अंगावर पडलं पाहिजे होतं.
अवघड आहे, आंबा पडतात.
ए चला फोटो घ्यायला थांबा इथं सगळे, चला.
ए, या इकडे.
ए चला
मामा बोललं का नाही?
ए या सगळी, चला फोटो या, फुटके या.
चला चला.
ए या सगळी या.
आपापले ओळख.
ए, गाडीवर जातोय रे.
बरोबर बरोबर
तुला दिसते का रे कुठं उभा राहिलेली?
ते अंदाज असतो, आवाजावर ओळखतो मी. लावा गंध आता.
पाणी आलं तिकडे गेली.
ए थांबा रे, आमचा फोटो घे. ए, एक फोटो घे, चल सगळ्यांचा.
म्हणलं त्याला दिसती काय मी?
एक चल, एक फोटो घे, एक.
इथं माझ्याकडे लय कलर आहे.
ए चला.
मला घेतला का?
हा गाईच, आम्ही आता चाललोय आमच्या मामाच्या घरी. ओके मध्ये.
ए, संतू मामाला घ्या नाही.
ऐका की भावांनो, ऐका की. ए, काय नाही. सोड, सोड, सोड. चिवड्या की, चिवड्या की.
करवलं कर.
चालू आहे.
तोंडावर, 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 तोंडावर.
स्वप्नात.
ए, आपण डिलक्स वर जाऊ, थांब. गाडी घेऊन जाऊ आपण. आम्ही गाडीवर येतो. हो, हो. दार लावला असेल, मी तर दगडात घालणार आहे दारावर.
पाच मिनिटं थांबा बघ.
दार बीर जर लावलं ना मी मी तर दगड घालणार आहे घरावर.
काय नाही, मी बाहेरच आहे. मी काय जाते जाऊ.
दार बीर जर लावलं, तुमच्या पुरीला बाहेर काढा. कुठं गेली? तिला मला रंग लावायचा आहे.
पवन, ए पवन, सुट्टी द्यायचं ना कुणाला?
बाहेर काढता का येऊ? हा,
चला.
तुमच्या पुरीला बाहेर काढा. ए बाहेर ये लवकर.
ए
ए बहिणीला बाहेर काढ.
काढा की तुम्ही.
येते का येऊ? अंड घे रे मग, हे घ्या.
ये की मग पटकीन.
अंड घे.
येते का नाही?
तुम्ही मामाची पोरगी आहे माझ्या. मित्रांनो, ही माझ्या मामाची पोरगी आहे बघा.
अंड भोर रे ए दादा, अंड भोर.
छान आहे ना काय?
हॅपी होली.
अरे खाली सांग ना.
मी असं कॅच दिलतो परत लावतो.
हो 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 हो.
अय, संत मामा कुठं आहे तिकडं? अल्ला का मग काय? ए!
बाहेरच यायला लागली, बाहेर बाहेरच यायला लागली.
ये की मग बाहेर. हे रंग घ्या रे बाळांनो, रंग घ्या.
ए ए, रंगाच्या पुढे.
ओम्याला सांग की गोळीत लागा.
ए राव ओम्या.
ए आली चल
मम्मी आले आले आमचे
ए, इकडं आण.
एक आले.
आमचे कमांडर आले. कमांडर चला
हे गॅस बंद केलाय का?
चला.
अयो.
आता मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली तर
अरे आले आले. पटवली नाही.
रंगी की रंगी रे आधी
वाव
रंगी लावायला
अरे रंगाच दे.
बाय बाय.
आ.
हसते कशाला तोंडात
तरी आजीला
दुकान
तिकडं
शिवाच्या घरी
मम्मी.
राहू दे बस कर. थांब लावू दे.
प्राची ही बाया खायचा असल्या म्हणे.
पाहुणे मंडळी.
आता काय ओळखतो इथून
दात घासलं का? दात घासलं का नाही?
नाही नाही कुठं आहे रे?
इकडं दे कलर दे, कलर कलर दे कलर.
ही ही ही.
ए मोहिनी वहिनी कुठं आहे?
मित्रांनो झोपल्या शिडीत नुसती बघा संध्याकाळ. काल याची मम्मी म्हणत होती इकडं परे पळू नको, परे नाही मारीन दाद दादा लाव रे हिला.
अरे ए बाई इमानदारी मम्मी.
थांब दादा लावते प्रेमानं. ए लय घेऊ नको. मित्रांनो बघू शकताय आता दाद्याच्या बी मामाची पोरगी आहे, बघू शकताय.
ए
बहीण आहे दादाची ती.
ए यार मध्ये
तुझं बहीण आहे रे.
नीट लाव गेला प्रेमानं.
पाणी डोळ्यावर हाणतो ते जास्त नको डोळ्यावर.
हा, डोळा गेला वाढलं,
त्याला
आजी कुठे गेली हो आमची? आता आजी कुठली यायला लवकर गेली
खाली.
ताणली ताणली त्याला आता.
नाही गेली हो. अरे लय एका आजी पाच सहा जण रंगते, लय उडवू नका मित्रांनो.
बाजू
मारे नाच एक एकाला. अयो दगड फेक होती का काय तिकडून? तू का मामी लावा नाही
ए बाया.
धर का मग धर एकदा अंडा फुटते. मग काय गोडी तर मामी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐका नाही काय किंमत आहे ना आम्हाला. ओ मामी
तुम्ही का
मग तसंच असतं आमच्याकडं. तुझं काय बघा मित्रांनो, ही बी मामाचा मुलगा आहे माझ्या, ही मामाची मुलगी आहे बघा, ही आहे ती. अजून ही बी मामाचा मुलगा आहे.
नसतंय व करायचं गरीबाला. एवढी सगळी मामाची टीम
बघितला का
आणि हे काही मामी आहे ही पवन दादाची मामी.
बघा मामाच्या आपल्या पुरी आहेत तरी पाच सहा जणी नाही ते अजून इकडं.
हा.
आणि आमच्या मामी आणि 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 फोन थांबा, एक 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 ए, लागतंय लय.
अरे अरे अरे
ए, लय लागतंय. मित्रांनो बघू शकताय मामी कशा आंधळलेल्या आहेत आणि रडायला लागल्या दोघा डोळ्यातनं पाणी बघा.
बया, आता कशाला लावलंय?
मम्मी रंग का लावला तू? ए का नादर विश्वास ठेव.
ए, गप्पे मार चाललंय.
मम्मी हाताला लाव.
ए शंभू शंभू चल.
लाव हा चंदा लाव.
कसलं मस्त ना आणलं वा.
लागा तुम्ही काय बी लावू नका लागा लागा वरण्याचा उपयोग तसंच राहिला का?
शंभू चल.
हो, वारण्यास लय जाते.
आव एवढा असतंय बाय.
किती लावायचा?
असतंय की.
आता हे निवांत लावायची वाटलं सगळं.
हा
ए, चल चल ना.
फिरायला की आधी.
गाड्या
माय
इतके जण कुठं बसायचे?
आयो.
आम्ही जातो मग घरी.
अजून एक लागेल.
ए थांबा ए.
आई थांबा, आम्ही जातो.
आठ जण आहे
हा फिराय सगळ्यांनी बोंबलत.
हा, हा, घरी म्हणतो होय. आम्ही सगळे घरी जातो.
एवढा नव्हता
पण येणार त्यांना घेऊन आम्ही येतो.
कुठं?
ओ मला हात धरायला लावू नका.
अशा तऱ्हेने
भाऊ तिकडेच जाणार आहे मी.
आपण काय करू आता, चौघ जण जाऊया गाडीवर.
अशा तऱ्हेने आमच्या वहिनीला काली झाली.
आमच्या मम्मीने आमच्या मामीला कलर लावलेला आहे. बघू शकता मामी ओळख येतात का?
हो.
आणि अशा तऱ्हेने आमची आजी बाहेर गेलेली आहे, नाहीतर आजीला बी रंग लावला असता म्या.
ए मोहिनी वहिनी कुठं आहे त्या बघा.
ए मम्मी.
दुकान.
नसते येत आता.
माझाच मला
थांबा की.
मग धरलं का पाणीवर? माझाच मला वय.
मम्मी जीप सुद्धा काय केली तो तर.
बघा मित्रांनो, प्रेम किती मोठं चाललंय.
ओके.
ए ए बरं जाऊ का आम्ही आता? खेळा आता तुम्ही, बसा निवांत.
डोळ्यावर मारतो जास्त पाणी येते.
बरं आहे, पाच मिनिटं बसतो.
अरे भावाला असतं का डोक्याचा भाग आहे का?
लगा कॅमेरामॅन माझा भाऊ आहे. मग थोडा तरी लावा लागतंय. ए शंभू पाणी.
माझं काय आहे बरं मामी?
काय म्हणजे आता का फडलं तुम्ही? हा मी होती का आधी का मधी?
हो का असला आहे बघा. नीट लावा तोंडाला अलर्जी आहे माझ्या.
हा सारखा.
लय गुळसू नका.
पंप कर की चंदा.
हा अयो लय आग उठते राव. हा असं पाहिजे पोर एक नंबर. अय मामी राव.
अरे नाही बस की मसाज करता का आता सगळी?
हा, बस गोड.
ह्यांना बी लावायचा. हा ओके ओके.
कोणी फोडला ना?
ओ मेवना मेवना. काय होय, हा?
हा?
करताय काय? इकडे इकडे. काकू काकू काकू.
मेरे साथ अन्याय हुआ है, अन्याय.
काय झालं? आपके साथी ने फोड़ दिया.
कुठं आहे त्या?
ए ती कशाला चालवले पातीले?
हो का मामी तुमचं पाटील हो का घेऊन चाललाय?
ए,
जा घरी. ही कॅमेरामॅन आहे आमचा महागा हो का, ही कॅमेरामॅन आहे. रंग लावला नाही रावला तरी तसा दिसतो भाऊ. आणि ह्याच्या मम्मीला आम्ही रंग लावणार आहे, आमच्या मामीला.
पाणी पाणी.
आणि बघू शकता मित्रांनो, आमच्या मामीला रंग लावणार आहे.
लय पळवलं मामा.
आणि बघू शकता पाणी सोडा.
पाणी नाही.
थांबा की मामीला.
शंभर लोंढे पाणी सोडा शंभर लोंढे.
मामी काय करताय मामी? मम्मी जरा ओलं करतो.
ओ
बघू शकता मित्रांनो. थांबा मामी राव, रंग लावू दे राव मामी राव.
बाबा शिरे नांड घेतलं बाबा.
लागा बघू काय मग.
अशा तऱ्हे ए, थांबे, पाणी मार नको.
आता पाणी मारला का नाही?
रिंबळा नांबळा रिंबळा नांबळा रिंबळा.
आणि अंड्याचा हात आणि अंड बघू शकताय.
त्याला म्हण.
आय मोहिनी मामी, मामी कुठे गेला दुसरं?
ए जिंक्या, तुझी मम्मी कुठं आहे?
दोघं बघून या. ब- दुकान लागलं की बघून या जा.
अंड सगळं केस
काको बुरा ना मानो होली है.
आता काय अयो मामी, त्यांना लावला तरी नसता तरी तसंच काय नाही काय नाही त्याला.
शिव शिव. डोळा घे, डोळा घे, डोळा घे, डोळा घे. पुढं बघ, पुढं बघ.
ए
मला रंग घेर.
थांब थांब.
मित्रांनो बघू शकताय माझ्या मामाचा पोरगा म्हणजे माझा बायको, माझा बायकोला मी रंग लावत आहे
बसा.
ए तुझा बायको.
मित्रांनो. आणि
साले टोचते त्या पवन.
बघू शकताय मित्रांनो माझा भाऊ आणि भावाला मी रंग लाव लाव ह्याच्या तऱ्हेने बघू शकताय.
ह्याच्यात तरी अंड ते अंड फोडून त्याच्या अंडा घालणार आहे.
ए, मला काय दिसणार.
सारखं वॉशिंग करतोय बाबा.
एळकोट एळकोट दे मला
ते बा, पाणी मार.
पित्त पित्ताना दुखत असेल.
अव तुम्ही असला कलर खेळू नका व वारनेसन बिरनेसन हिन काय.
हा मित्रांनो बघू शकताय आम्ही आता निघालेलो आहे आणि ऑन the way आहे. आणि बघू शकताय आम्ही गाडीवर चौबल सीट आहे मित्रांनो. हॅलो गाईज, आणि बघू शकता असल्यात आम्ही गाडी चालवतो मित्रांनो. आणि बघू शकता आमचा कॅमेरामॅन मोबाईल धरल आता. खूप एन्जॉय केला आम्ही, खूप खूप आज खूप एन्जॉय केला मित्रांनो.
नाही काय.
सणाला सणाचा आणि क्षणाचा आनंद घ्यायचा असतो, त्याच्यामुळं उद्याचा दिवस कोणी बघितला नाही, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा मित्रांनो. अंडे बिंडे डोक्यात पडले लय हिवाळ वास येतोय, पण असं आता जवळजवळ पंधरा दिवस तर अंडा खाऊ वाटायचं नाही तरी मित्रांनो. आणि हो काय आमचे साथीदार बघू शकता, हो का ही पण चौघ जण आहेत बघा. थंड वाजायला लागली, चला म्हणतोय दादा सात करते काय आता शिक चौघ आहे ती, अजून एक पाचवा आहे, थांबा जरा.
आणि थोड्या वेळाने बघते.
ए, आता बघ की, आम्ही राहिलोय. ए, आम्ही राहिलो की. तर आम्ही पळत चाललोय सोडून आम्हाला. बघ बघ. ए.
बघू शकताय वन.
चला गाडीत बसा.
ए पवन्या, ऐक ना.
गाडी फोडीन, हो. थोडा लावतो, हा.
यार वगैरे किती कला करते की बासली यार वगैरे की
ये लखन ये. वारनेस लावू काय? नाही नाही लय नाही लावत मी, आहे की त्याला काय. ब्लॉग चालू आहे युट्यूबचा. वारनेस लावू का साधा लावू?
साधा
साधा घे.
आपल्याला
साधा ते नाही बुळ्या ती ते वय, ठीक आहे.
दादा.
लय बेकार आहे.
काय आहे? म्हणून नाही नाही
पाणी कुठं आहे? पाणी
आणलं नको, हे लाव साधा. आणलं नको, आणलं नको.
ए, नाही,
दुसऱ्याला बी म्हणा बाहेर. मित्रांनो, माझा जिगराला मी कलर लावलेला आहे, बघू शकता बघा.
नको ती नको, यायला नाही मला.
पाणी म्हणा तो.
आणखी मला लावू दिला केला का? हे घे मला थोडा.
बाहेर ये.
हे मला तिकडे रंग थोडा.
या की मग.
नको बाहेर नको, त्या कामावर आहे रे.
तिला बेकार.
अरे रंग द्या रे. भास्कर चल, पाणी घेतो. कुठं आहे लागा लक्षात काय?
नाही नाही उडवायला. ए. बस, बस, बस. या
सगळा बंद केला नाही.
दोन बोट.
माझं सनस्क्रीन लावलं. दुसऱ्याला बोला बाहेर.
याला इशारे बाई बाबूला पंडा.
मी एकटा लावतो ही. मी एकटा. थांबा तिकडे. माझ्या पोराला लावतो. काय नाही, मी लावतो रे एकटा. मी लावतो म्हणून लावतो. आता काय जुना दिवस नाही का आपलं, मला माहित आहे भावा, म्हणूनच मी एकटा लावतो म्हणून. रंगपंचमीच्या शुभेच्छा तुला.
तुला पण भावा.
थोडा ए, लावला का गाडीत आहे ते, बाकीचं काय करणार? ए जाऊ का आम्ही फिरतो जरा. भावा माझा
गावला की मला तू.
तुझ्या नशिबात होता माझ्याकडनं कलर लावून घ्यायचं. ए लक्या जाऊ का हर्षद? कलर घे, कलर घे, कलर घे.
थांब, तिथं झालं,
लय भारी गावला रे. लय भारी गावला.
तिथं झालं, तिथं झालं.
बनेल का?
काढायचे बाबा.
हंड्रेड पण काढ.
नाही नाही बन्याल काढून रंगवाय रंगवायचंय.
हा हे पटलं आपल्याला.
त्याच्या हंड्रेड पण काढ.
ए नका, हा, चड्डी.
असं करू नका, असं करू नका.
काढून रंगायचं.
ए थांब, तोंडा लावू नको.
बन्याल
काय बनेल काढायची गरजच नव्हती तुझी.
हो, जा.
तुला दुकानावर जाऊन आले भाऊ आता आम्ही.
दुकान बंद
टेम्पो बघितल्यावर जरा म्हणलं ए बाळा थांब.
पप्पाचा गेटअप करायला आलाय रे.
पप्पाचा मेकअप घेतच नाही.
मोबाईल सध्या पडतो ना.
ठीक आहे बाई.
हॅलो,
तिकडे नको जाऊ, मला पण फिरायचंय.
अहो कॅन्सल करा दादा पार्सल. हा लगेच सांगतो लगेच.
ए काय पार काय मागवलं
हा ते डोक्याचे केस
ते असू की त्याला काय कितीला आहे घेऊ की घेऊ तुम्ही.
एकशे चौसष्ट. ओ कुठं आला तुम्ही?
काय नाही.
अशा तऱ्हेने भावाला आम्ही रंग लावलेला आहे, रंग रंगोटी
साठेनगर मध्ये म्हणा.
बेमला रोडला आहेत बहुतेक.
नको नको, माझ्याकडे नको.
कमायचा म्हणा
हा
कामाला द्यावा. मित्रांनो, दोन मिनिटापूर्वी तुम्ही बघितलं ना, आता बघा कसा दिसते भाऊ आमचा. मी पोरा आपलं जाऊ का भाऊ, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
मी येताना गाडीत आख्या गाडीत काचा लावून आलतो, म्हणलं ही कुठं तरी असते ती.
अरे
दुकानात गेलो आम्ही, दुकान बंद होते मध्ये घरी आलो.
दिसत बी नाही, दिसत बी नाही.
शंभू भाऊ तसलं नको काय?
राहू दे, चल.
ओके ओके भाऊ नको तसलं, भाऊ नको.
नको नको, ते शिळून आला. हार्दिक शुभेच्छा.
चला शिव
लवकर
चला.
शिव शिव करा.
काय कोरडाच आहे हात, तरी बी तुला रंगपंचमी शुभेच्छा. हा ओके दादा,
अरे दोन्ही बी हातात बघ.
जवळ नाही का काय? काय मग रंगच नाही करण्याचं नशीब चांगला आहे. रंगच नाही वाहता काही काहीच नाही, नशीब तुझं लय चांगला आहे भावा. लागला उगीच थांब लागला.
काय तर फोटो काढतो
त्याला केलता फोन, पण परत त्यांनी कोणत्या काय उचललंच नाही फोन.
बहीण बायको फोन होतो.
तो सुंदर असं मम्मीनं घरनं हाकलून काढलेलं आहे, आंघोळ बाहेरच करायला लावलेली आहे. आता बाहेर लय प्रॉब्लेम झाला आंघोळीचा. मामाला फोन केला, मामाला म्हणलं मामा बोर आहे तुमची, आंघोळीला येतोय, बोरचं चालू करा. ओके म्हणले या. मामा पावलं, नाहीतर लय अडचण होती, घरी पाण्याची टंचाई आहे थोडी, त्यामुळं आता मग आम्ही दिसत नाही, पण आमच्या आवाजावरून तुम्ही आमची क्लिअरिटी ओळखू शकता.
मस्त काय दिसत नाही पण आता.
कॅमेरामॅन तर काय दिसू शकत नाही तुम्हाला, ते आधीपासूनच पाठ आहे.
आधीपासून मी तसा आहे बघा, दिसू शकतोय आता.
मित्रांनो आमचा दात बघून दात बघून बघू शकता तुम्ही, मी आहे ते हो का दात, दात लय पांढरा आहेत माझं. चला मग आता भेटू डायरेक्ट.